शेतकरी भावांनो का कार खाऊया शेतामध्ये. बघा पिकला बघा किती मस्त. कसं आहे सावकार कार?
मस्त आहे ते.
हां.
हं. ज्यांना ज्यांना माहित नाही तुमच्या भागात काय म्हणतात ह्याला सांगा मग.
हम्म, ज्यांना माहित नाही त्यांनी सांगा कमेंट करून याला काय म्हणतात. बघा इकडे बघा का.
आमच्याकडे कार म्हणतात.
आमच्या इकडे तर कार म्हणतात त्याला, तुमच्या इकडे काय म्हणतात सांगा कमेंटमध्ये.
चविष्ट आणि पौष्टिक असतात.
सांगा तुम्ही इथं जरा विचारा सावकारला. हम्म, बोला इकडे तोंड करणं.
हे खाण्यासाठी चविष्ट आणि पौष्टिक असतात. निसर्गानं फ्रीमध्ये दिलेला आहे.
हम्म, यांना सगळ्यांना खायला पाहिजे, चांगलं असतं शरीराला. हो का बघा किती लागलं बघा मस्तपैकी.
हम्म.
आणि हो का पिकल्यात पण हो का इथं. तुम्हाला दाखवतो तोडून एक पिकलेलं बी आहे तिथं मस्तपैकी. हो का पिकलेल्या हो का.